आता अगदी छान का तुम्हाला हवं तसं का प्रसन्नतेचं का अगदी मस्त?
हो हो, चांगलं झालंय. म्हणजे वेळ लागेल अजून थोडा, कारण आपण कोणाचे स्वभाव नाही बदलू शकत. बट रुपयात आपण चार आणे म्हणतो ना, तसं बऱ्यापैकी शांतता आलेली आहे.
बरोबर. छान छान, खूप सुंदर. आणि साधना तुम्ही एकट्या करतायत आणि रिझल्ट सगळ्यांचे मिळत आहेत.
हो हो. म्हणजे ह्या साधनेचं खरं म्हणजे हे वैशिष्ट्य मला अगदी जाणवलेलं आहे की तुम्ही, आणि दुसरी गोष्ट आपल्याला एक गोष्ट नक्की माहितीये की ओंकार हा अगदी आदिनाद आहे, म्हणजे अगदी सुरुवातीचा नाद आहे आणि आतमध्ये आपल्या अंतर्नाद आहे.
हां. हां. हां.
तर तुमच्या म्हणजे या शिकवण्यामधून तो नाद आणि हा नाद याचं आपण एकत्रीकरण करायचं आहे हे मला जाणवतंय.
हां.
आणि या भावना म्हणजे मला आतूनच येत आहेत, म्हणजे असं नाही मला कोणीतरी सांगितलंय किंवा मी कुठे काही वाचलं आहे असं नाही.
हां, हां.
मला तो म्हणजे तो अंतर्नाद माझा सतत जागृत असतो. म्हणजे मी साधना करू दे किंवा नको करू दे, पण मला माहिती आहे आतमध्ये ओंकार चाललाय.
ओके.
जसं लोक रामनाम रामनाम करत असतात आतमध्ये, तर तो सतत चालू आहे.
हां.
आणि हे मला वाटतं खूप चांगली गोष्ट आहे माझ्यासाठी.
हां.
आता आणखीन एक गोष्ट, माझं जे ऑपरेशन झालेलं ते पायातून माझ्या नस काढली होती, तर काही म्हणजे आता दोन तीन वर्षात माझ्या काही साधनांमुळे ते कव्हरअप होत आलेलं, पण मला आता एवढं जाणवतंय की या ओंकार साधनेने ते आणखीन भराभरा होत आहे.
हां.
म्हणजे व्रण पूर्ण जाऊन ते प्लेन होण्याची स्पीड खूप वाढलेलं आहे.
वा.
हा म्हणजे लोकांनी खरंच म्हणजे येऊन हे करा, बघा की कसे फरक पडतात आपल्या आजूबाजूच्या लाईफमध्ये आणि स्वतःच्या लाईफमध्ये. म्हणजे हे खूप माझ्याकडे सांगण्यासारखे अनुभव आहेत.
मग हे आता तुमचं चालण्याची प्रक्रिया, चालणं वगैरे अगदी इझी झालं आहे का? ज्या तुमच्या वेदना होत्या पाय
पूर्ण इझी नाही पण कमी झाल्या आहेत. म्हणजे त्याला थोडासा वेळ लागेल, कारण ते गेले बारा तेरा वर्षांची दुखणी आहे ती अशी एका क्षणात जाणं शक्य नाही.
बरोबर. हां.
तर आपले ओंकार साधना आणि डॉ
बरोबर, ते तुम्ही ॲग्री करताय की वेळ दिला पाहिजे. बरोबर, वेळ दिला पाहिजे. राईट.
म्हणजे डॉक्टरची मदत आणि आपले ओंकार साधना ह्याच्यावर शंभर टक्के विश्वास ठेवून जर आपण पुढे गेलो तर उद्या मला असं सांगता पण येणार की मला नक्की कुठं.
छान. छान. इकडनं तुम्हाला अशाच हिलिंग दिल्या जाणार आणि इकडनं तुमच्या ज्या साधना चालल्या त्या तुम्ही नित्यनियमाने सुरू करा. जे तुमचे शारीरिक ज्या तुमच्या तक्रारी होत्या किंवा बारा पंधरा वर्षापासून तुम्ही जे झेलताय, डेफिनेटली ह्या सगळ्या गोष्टींना मार्ग मिळत जाणार आहे. आणि जशा जशा तुमच्या साधना वाढत जाणार आहे तसं तसं हे सगळं दुखणं भरून निघणार आहे. आपण बोलतो ना, एखादी जखम भरून निघते आणि मुळासकट ती बरी होणार आहे, तर ह्या ओंकाराच्या साधनेने ती मुळासकट भरून निघणार आहे.
हम्म. हम्म.
आणि ॲट the end तुम्ही एक ह्या वयामध्ये संपूर्णतः सुदृढ आयुष्य जगणार आहात.